Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. काकडे दांपत्याचा शिवसेनेला पाठिंबा. शिवसेना उमेदवार माया मुंडे यांच्या प्रचाराला वेग. भाजपाचे माजी प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांनी भाजपातर्फे होणारी नगराध्यक्षपदाची निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेत शिवसेना उमेदवार माया मुंडे यांना जाहीर पाठिंबा दिल्यानंतर शेवगावच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. या निर्णयामुळे नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत नवे राजकीय समीकरण तयार झाले असून माया मुंडे यांच्या विजयाची शक्यता आणखी बळावल्याचे राजकीय वर्तुळात चर्चेत आहे. मुंबई येथे सोमवारी जनशक्तीचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे व माजी जिल्हा परिषद सदस्य हर्षदा काकडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन शिवसेनेला अधिकृत पाठिंबा जाहीर केला. त्यानंतर शेवगावमध्ये काकडे यांच्या निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेत या निर्णयाची औपचारिक घोषणा करण्यात आली. अरुणा मुंडे व माया मुंडे यांच्या स्वच्छ, विकासाभिमुख प्रतिमेमुळे नागरिकांचा त्यांच्यावर विश्वास असून काकडे दाम्पत्यांच्या समर्थनामुळे शिवसेनेची ताकद मोठ्या प्रमाणात वाढल्याचे ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांनी सांगितले. विकासाला प्राधान्य देण्यासाठी शिवसेना उमेदवारांच्या मागे एकजूट होण्याची वेळ आली असून आपण प्रचारात सक्रिय राहणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली नगरविकासासाठी शिवसेना कटिबद्ध असल्याचेही काकडे यांनी नमूद केले. शेवगावच्या विकासासाठी नवीन बदल घडवण्याच्या उद्देशाने हा निर्णय घेतल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या समर्थनामुळे शिवसेना उमेदवार माया मुंडे यांच्या विजयाची शक्यता आणखी मजबूत झाली असून आगामी निवडणुकीत याचा थेट परिणाम दिसून येईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे.
शिवसेनेचे नेते डहाळे, उपस्थित सर्व शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते आणि जनशक्तीचे कार्यकर्ते आणि मित्र, गेल्या काही महिन्यापासून नव्हे तर विधानसभा निवडणुकीपासून या तालुक्यामध्ये एखादा वेगळा पर्याय उभा राहावा यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करीत होतो. आणि एक जाणवलं की अपक्ष उमेदवारी, अपक्ष कॅन्डिडेट काम किती चांगलं असलं तरी अपक्षाचा स्वीकार जनता करू शकत नाही आणि कुणीतरी पाठबळ पाठीमागं पाहिजे आहे की सातत्यानं जनतेकडून आम्हाला प्रश्न विचारण्यात आला. आणि त्या अनुषंगानं तुम्हाला सगळ्याला त्या अनुषंगानं आम्ही काही निर्णय घेण्याच्या आता टप्प्यावर आलेलो आहोत.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट रवींद्र उगलमुगले, शेवगाव, अहिल्यानगर.